नमस्कार, आपण पाहतायत ठळक वार्ता. आमदार किसन कथोरे, केंद्रीय मंत्री कपिल पाटील, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कार्याध्यक्ष कमिटीकडून एका मताने सन्मानाने निशा सागर घोरपडे यांची बदलापूर शहर अध्यक्षपदी निवड करण्यात आली. निशा घोरपडे यांचे कर्तृत्व असे आहे की सर्वपक्षीय त्या सन्माननीय आहेत. साधा सरळ स्वभाव, संकटकाळी जे कुणीही कुठल्याही पक्षातील मतदाराला मदतीसाठी त्यांच्याकडे आले की कधीही त्या निराश करत नाही. सर्वपक्षीय सन्माननीय अशी ओळख असल्याने लोकांना हवी ती मदत त्या त्वरित पोहोचवतात. कुठल्याही पदाचा लोभ नसल्याने स्वतःहून पक्षश्रेष्ठींनी सदर पक्षाची जबाबदारी आदर आणि सन्मानाने त्यांच्याकडे दिली आहे, असे मत वृत्तवाहिनीशी बोलताना सांगितले. निशा घोरपडे यांना ठळक वार्ताकडून खूप साऱ्या शुभेच्छा. प्रतिनिधी राहुल साळवे, ठळक वार्ता, बदलापूर.
प्रथम मला शुभेच्छा दिल्याबद्दल मी सगळ्या न्यूज रिपोर्टरचा या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करते आणि तुम्ही सगळ्या या ठिकाणी आल्यात त्याबद्दल मी सगळ्यांचं प्रथम मी स्वागत करते. भारतीय जनता पक्ष आपले केंद्रीय मंत्री कपिल पाटील साहेब, आमचे आमदार किसन कथोरे साहेब, आमचे प्रदेशाध्यक्ष चित्राताई वाघ, जिल्हाध्यक्ष मॅडम शीतलताई तोंडलीकर, जिल्हाध्यक्ष मधुकर मोपे सर, तसेच आमचे गटनेते राजनदादा घोरपडे, आमचे दोन्ही शहर अध्यक्ष शरद तेली, संजय भोईर आणि सर्व नगरसेवक, नगरसेविका, आमचे सर्व पदाधिकारी, महिला, विशेष म्हणजे महिला कार्यकर्त्या माझ्या, यांचं मी मनापासून आभार व्यक्त करते की त्यांनी माझ्यावर पक्षाची जी जबाबदारी टाकलेली आहे महिला आघाडी म्हणून, तर ती मी नक्कीच पेलेन आणि पक्षाने जी मला संधी दिलेली आहे ती माझ्या कामाच्या माध्यमातून त्या संधीचं मी नक्कीच सोनं करेन असं मी या ठिकाणी व्यक्त करते. आणि मी आठ वर्ष झाली नगरसेविका, म्हणजे आता आमचा कार्यकाळ संपलेला आहे, पण कार्यकाळ संपलेला असून देखील आम्ही काम कार्यरत आहोत आणि विविध कामं आम्ही आमच्या वॉर्ड वॉर्ड लेवलला आम्ही राबवत असतो. आणि आता तर शहरा अध्यक्षाचं पद आलेलं आहे, त्यामुळे संपूर्ण शहराला, शहरातील महिला असो, मुलं असो किंवा ज्येष्ठ नागरिक असो, त्यांचं कोणतेही काम तळागाळातील व्यक्तीपर्यंत पोहोचण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन आणि जास्तीत जास्त भर मी महिला सक्षमीकरण करण्यासाठी करणार आहे, कारण महिला जर सक्षम असली तर तिचं संपूर्ण कुटुंब ती सक्षम करू शकेल असं मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं. आणि जसं आम्ही माझ्या वॉर्ड व्यतिरिक्त इतरही कोणीही आमच्या ऑफिसमध्ये येऊ देत, विद्यार्थी असो अटेस्टेड करण्यासाठी, ज्येष्ठ नागरिक असो किंवा कोणती महिला असो, रेशन रेशन कार्डचे भरपूर प्रॉब्लेम्स असतात, ते आम्ही आमच्या परीने सॉल्व्ह करण्याचा नेहमीच प्रयत्न करत असतो. तसेच विविध योजनांचा लाभ आम्ही महिलांना दिलेला आहे.
निराधार संजय गांधी निराधार योजना असो किंवा सुकन्या योजना असो, असे विविध योजना आम्ही राबवत असतो. आयुष्यमान भारत योजना असो, आभा कार्ड असो, अशा विविध योजनांच्या माध्यमातून आम्ही महिलांपर्यंत, वॉर्डातील लोकांपर्यंत पोहोचत असतो. आणि आता तर शहराची जबाबदारी आलेली आहे, त्यामुळे सगळ्यांना नक्कीच विश्वास विश्वासात घेऊन सगळ्या महिला नगरसेविका असो किंवा आमच्या पदाधिकारी असो, कार्यकर्ते असो, यांना सगळ्यांच्या सहकार्याने, यांना यांच्या सगळ्यांच्या संगनमताने मी आज कामाला सुरुवात करणार आहे.